ठाण्यातील मुख्यमंत्री चषक कार्यक्रमाला शिंदेंनी उपस्थिती दर्शवली आहे. कबड्डीत पकड ज्याची मजबूत त्याचा संघ मजबूत असं म्हणत Eknath Shinde यांनी टोला लगावलाय. 2022 मध्ये चढाई करून सगळा संघ बाद केला होता असं म्हणत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ठाकरे गटाला टोला लगावलेला आहे. एकाच चढाईत 40 जणांना आउट करण्याचं काम केलं असल्याचंही शिंदे म्हणत आहेत.
पकड ज्याची मजबूत त्याचा संघ मजबूत. आणि म्हणून कोणी कोणी एका चढाईमध्ये आतमध्ये घुसून बरेच लोक आउट करतात. तसं सुधीर भाऊ, आपण 2022 मध्ये चांगली चढाई करून सगळा संघ बाद केला होता. गेले 2.5 वर्ष महायुतीचं सरकार या खेळांना प्राधान्य आपण दिलं. मग कबड्डी असेल, गोविंदा असेल, प्रो गोविंदा पण आपणच केला आणि अशा अनेक खेळांना आपण प्राधान्य दिलेलं आहे.